नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती. अमरावती महानगरपालिकेत सगळं सर्व खानावळी, hotels, lodging, beer shoppies, hair salon, spa तसेच अ, जे खा खाद्यपदार्थ आहे त्यांचे बनवणे व वितरण करणे यासाठी संबंधित असणाऱ्या सर्व आस्थापनांनी आरोग्यविषयक नाहरकत प्रमाणपत्र घेण्याबाबत माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी ठराव मंजूर केलेला आहे. त्यानुसार सर्व आस्थापनांनी दि अ, सार्वजनिक आरोग्य विभागात कागदपत्रे देऊन नाहरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. अमरावतीकरांच्या आरोग्यासाठी व व रोगांचे प्रतिका प्रतिलंब होऊ नये म्हणून सर्व अ, आस्थापनांचे आपण तपासणी आणि नाहरकत प्रमाणपत्र देणार आहे. तरी सर्व आस्थापनांनी यासाठी सह सहकार्य दाखवावे व आपले नाहरकत प्रमाणपत्र शिवाय कोणतीही आस्थापना चालू नये असे आवाहन करण्यात येत आहे.